जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहत असताना काल दहाव्या दशकातील सहाव्या समासाला भ्रमनिरूपणाला आपण सुरुवात केली. भ्रमाबद्दल समर्थ आपल्याला विवरण करून सांगत आहेत. या भ्रमाचं मूळ आपल्या खोट्या मीपाशी आहे. भ्रमेणाहम भ्रमेण त्वम भ्रमेणोपासका जनाः भ्रमेण ईश्वर भावत्वम भ्रममूलमिदं जगत. हा श्लोक समर्थांनी दाखल्यासाठी वापरला आहे. या श्लोकाच्या सुरुवातीलाच पहा, अहम आहे. हा मीच खरं म्हणजे भ्रमाचं कारण आहे. जर मी नसेल तर मीतूपणाचा प्रश्न येत नाही आणि पुढच्या कुठल्याही भ्रमाचा संबंधच येत नाही. हा मी आहे म्हणून तूचा भ्रम आहे, मीतूपण आहे आणि तेच मीतूपण आपण साधनेमध्ये आणतो. ज्या द्वैतभावानं आपण जगाकडं पाहतो त्याच द्वैतभावानं आपण देवाकडेही पाहतो. आपला मी आपण देवापासून वेगळा करून देवाची साधना करतो आणि मग पदरामध्ये भ्रमच पडतो. हा भ्रम सत्यवस्तू न ओळखल्यामुळे आपल्या पदरात पडलेला आहे. ही सत्यवस्तू म्हणजे आपलं स्वरूप आहे, आपला आत्मा आहे. त्याला न ओळखल्यामुळं आपल्या पदरात भ्रम पडला याचा अर्थ असा की आपण जाणून बुजून स्वतःला आत्म्यापासून वेगळं केलेलं आहे. आता जर सुरुवातच खोटी असेल तर त्याचं पर्यवसान खोट्यामध्येच होणार ना. समजा खेळातल्या नोटा आपल्या खिशात आहेत, त्या नोटाच खोट्या, मग नोटांमधून केलेला व्यवहारही सगळा खेळातलाच खोटा व्यवहार ठरतो. खऱ्या व्यवहारासाठी खरी नोट असावी लागते. तसं भ्रम दूर होण्यासाठी खरं काय आहे ते कळावं लागतं. हा जो श्लोक आहे भ्रमेणाहम भ्रमेण त्वम, त्याच्या पुढे समर्थ म्हणतात, या कारणे सृष्टी भासत परंतु भ्रमची हा समस्त, यामध्ये जे विचारवंत तेची धन्य. अशा या मीमुळं आपल्याला संपूर्ण सृष्टीचा भास उत्पन्न होतो. समर्थ म्हणतात, यामध्ये जे विचारवंत असतात ते खरे धन्य म्हणावेत. विचारवंत याचाच अर्थ विवेकी बरं का इथे, जे हा विवेक करतात की काय सत्य आहे आणि काय असत्य आहे, काय नित्य आहे आणि काय अनित्य आहे.
हा जो भ्रम आहे याची उत्पत्ती मीपाशी असल्यामुळं मीच जर खरं स्वरूप ओळखलं तर पुढे भ्रमाचा काहीही विस्तार होऊ शकत नाही. झाडाच्या मुळांपाशी आजार आहे, पानांना आणि फांद्यांना औषध लावून तो आजार जाणार नाही. जिथे आजार आहे तिथे उपाय करावा लागतो आणि त्यासाठी आजाराला समजून घ्यावं लागतं. समर्थ म्हणतायत, आता भ्रमाचा विचारू अत्यंतची प्रांजळ करू, दृष्टांतद्वारे विवरू श्रोतयासी. भ्रमाचं स्वरूप कशा पद्धतीचं असतं त्याचं विवेचन करणं गरजेचं आहे. समर्थ म्हणतायत, उदाहरणांनी आपण त्या विषयाकडे पाहूया. दृष्टांतद्वारे विवरू श्रोतयासी. भ्रमण करिता दुरी देसी, दिशा भुली आपणासी, का ओळखी मोडे जीवलगासी, या नाव भ्रम. समर्थ एक एक दृष्टांत देऊन आपल्याला भ्रम समजावून देत आहेत. आपल्या गावापासून आपण लांब गेलो, एखाद्या अशा ठिकाणी गेलो की जे ठिकाण आपल्यासाठी अज्ञात आहे, तर तिथं आपण वाट चुकतो. आपण वाट चुकलो की आपल्या लोकांपासून आपण दूर जातो आणि त्यांची ओळख विसरतो. हे जे ओळख विसरणं आहे याला भ्रम म्हणतात. आहोत आपण त्यांचेच, पण वाट चुकून भलतीकडे जात राहिलो आणि आपल्या लोकांना विसरून गेलो. का उन्मत्त द्रव्य सेविले तेणे अनेक भासो लागले, नाना व्यथा का झडपिले भूते तो भ्रम. काही अंमली पदार्थांचं सेवन केलं की नशा येते आणि मग त्या नशेमध्ये मनुष्याला अनेक प्रकारचे भ्रम होतात. डोळ्याला काही बाही दिसू लागतं, वेगवेगळ्या प्रकारचे भास होऊ लागतात. समर्थ म्हणतायत, नाना व्यथा का झडपिले भूते तो भ्रम. अनेक प्रकारच्या व्यथा येऊन चिकटतात, भूतबाधा होते. हे सगळं त्या एका भ्रमामुळे होत राहतं. दशावतारी वाटती नारी, का ते मांडली बाजीगरी, उगाच संदेह अंतरी, या नाव भ्रम. ठेविला ठाव तो विसरला, का मार्गी जाता मार्ग चुकला, पट्टणामध्ये भांबावला, या नाव भ्रम. भाषा जुनी आहे पण उदाहरण आपल्याला कळण्यासारखं आहे. पूर्वीच्या काळी स्त्रिया नाटकांमध्ये काम करत नसत, पुरुषच काम करायचे स्त्रियांचा वेश धरून. समर्थ त्याचं उदाहरण देऊन सांगतायत की दशावताराच्या नाटकामध्ये स्त्री पात्र समोर दिसलं, पण तो असतो पुरुष, आपल्याला भास होतो तो स्त्री असल्याचा.
किंवा समर्थ म्हणतायत, एका ठिकाणी आपण वस्तू ठेवतो आणि ती विसरून जातो. रस्त्यानं जात असताना आपली वाट चुकते. मोठ्या किंवा अनोळखी शहरात गेल्यानंतर आपण गोंधळून जातो. हे सगळे भ्रमाचे प्रकार आहेत. अशा पद्धतीनं उदाहरणं देऊन समर्थ भ्रम काय असतो ते समजावून देत आहेत. नाटकात काम करणारा प्रत्यक्ष आहे पुरुष, पण भ्रम निर्माण झाला आहे स्त्रीचा, किंवा बाजीगरी असा शब्द वापरलाय पहा समर्थांनी. म्हणजे जादूटोणा किंवा जादूचे प्रयोग, हातचलाखी वगैरे. घडत काहीही नसतं, पण काही घडतंय असा भास निर्माण होतो. हात चलाखीच असते, हातातच गोष्टी लपवलेल्या असतात, पण इतक्या वेगानं घटना घडतात की आपल्याला कळत नाही, आपली दृष्टी ते पकडू शकत नाही. त्यामुळे एखादं नाणं प्रगट झालं किंवा एखादं फूल प्रगट झालं असा भास डोळ्याला होतो. प्रत्यक्षात ती हातचलाखी असते किंवा एक प्रकारची बाजीगरी असते. समर्थ पुढेही दृष्टांत देतात पहा. वस्तू आपणापासी असता गेली म्हणून होये दुश्चिता, आपले आपण विसरता या नाव भ्रम. आपली वस्तू खरं म्हणजे आपल्यापाशीच असते, पण आपणच ती विसरतो की कुठे आहे. किंवा समजा आपण सोबत आपल्या ठेवली आणि कुठेतरी गेलो तर नकळतपणे आपण तिथे ती ठेवतो आणि विसरून जातो. अशा वेळी आपणच दुश्चित्त होतो. समर्थ म्हणतायत हा भ्रम अशा पद्धतीनं पसरत जातो. घडलं काय? वस्तू आहे तशी आहे, वस्तूमध्ये काही बदल नाही. वस्तूला काही पाय नाहीत की स्वतःहून तिनं सोडून जावं आपल्याला. आपण ती विसरलो, आपण या भ्रमात पडलो आणि म्हणून मग दुश्चितपण आपल्या मागं आलं. समर्थ म्हणतायत, काही पदार्थ विसरून गेला का जे शिकला ते विसरला, स्वप्न दुःखे घाबीरा झाला या नाव भ्रम. अशाच प्रकारे काही गोष्टी आपण विसरून जातो, पूर्वी शिकलेल्या किंवा वाचनात आलेल्या, आधी माहीत होत्या पण आता त्यातलं काहीही ज्ञान नाही असं आपलं होऊन जातं. समर्थ म्हणतायत स्वप्नामध्ये सुद्धा काही अनुभव येतो आणि आपल्याला भीती वाटते. इतकी भीती वाटते की भीतीनं आपण झोपेतून जाग होतो आणि जाग आल्यानंतर सुद्धा स्वप्नातील अनुभवामुळं भीती वाटून पुन्हा झोप येत नाही, असंही घडून येतं. हा सगळा भ्रमाचा प्रकार आहे. एवढी उदाहरणं द्यायचं कारण एकच आहे की या सगळ्या उदाहरणांकडं आपण थोडं वरून पाहावं, थोडं दुरून या अनुभवांचं निरीक्षण करावं. कधीकधी दुरून गोष्टी पाहिल्या की त्यातले दोष आपल्याला कळून येतात.
आपली स्वतःची वस्तू आपण विसरलो तर दुश्चित होऊ, पण मित्र जर काही विसरला तर आपण त्याला शिकवायला जातो. अरे असा गोंधळून जाऊ नको, कुठेतरी विसरली असशील तू, शोधून बघ, इकडे गेलेलास का तिकडे गेलेलास का, आठवून बघ, सापडेल, काळजी करू नको. म्हणजे घटना जेव्हा आपल्यापासून दूर घडते तेव्हा आपण त्या घटनेकडं वेगळ्या पद्धतीनं पाहतो. स्वतःच्या बाबतीत घडल्यानंतर मात्र आपण दुष्टित होऊन बसतो. मरणाच्या बाबतीत पण असंच आहे. दुसरं कुणी वारलं की आपण त्यांची समजूत घालतो, अहो हा मृत्यूलोक आहे, असंच व्हायचं, जन्माला आला तो जाणारच वगैरे वगैरे. पण स्वतःच्या बाबतीत ते घडलं की तेव्हा मात्र आपण दुःख करतो. यासाठीच समर्थ दृष्टांत देतायत की भ्रम काय आहे हे त्याशिवाय कळणार नाही. दृष्टांत दिल्यामुळं त्या गोष्टीकडं वेगळेपणानं पाहता येईल आणि ती गोष्ट समजून घेता येईल की असं आहे म्हणून भ्रम आहे. मग त्यातल्या भ्रमाचं कारण बाजूला काढलं की भ्रम आपोआपच नाहीसा होतो. मीच वस्तू विसरलो आहे, मीच उजळणी केली नाही म्हणून मला प्राप्त असलेलं ज्ञान विसरलो आहे, हे लक्षात आलं की त्यातलं दुश्चितपण निघून जातं. हे स्वप्न आहे आणि स्वप्न खोटंच असतं हे जर पटलं तर स्वप्नातली भीती निघून जाते. त्यातला हा प्रकार. समर्थ दृष्टांत सुरूच ठेवतायत. दुश्चिन्हे अथवा अपशकुन मिथ्या वार्तेने भंगे मन, वचके पदार्थ देखोन या नाव भ्रम. वृक्ष काष्ठ देखिले मनात वाटे भूत आले, काहीच नसता हडबडिले या नाव भ्रम. काच म्हणून उदकात पडे, का सभा देखोन दर्पणी पवाडे, द्वार चुकोन भलतीकडे जाणे या नाव भ्रम. एक असता एक वाटे, एक सांगता एक निवटे, एक दिसता एक उठे या नाव भ्रम. किती सुंदर प्रकारे शब्दयोजना करून समर्थ दृष्टांत देतात पहा. त्यांच्या प्रत्येक शब्दाला अत्यंत महत्त्व आहे. दुश्चिन्हे अथवा अपशकुन मिथ्या वार्तेने भंगे मन हे आपल्याला येणारे अनुभव आहेत. मांजर आडवं जातं, खरं म्हणजे काही नाही बरं का त्यात, पण आपल्याला उगाचच असं वाटतं, अरे बापरे आता आपलं काम होणार की नाही. आपल्या मनात असलेले समज आणि भ्रम. काहीतरी बातमी कानावरती येते आणि आपलं मन अस्वस्थ होतं. ती बातमी नंतर खोटी असते, पण मनाला मात्र अस्वस्थता येऊन गेलेली असते. अशा पद्धतीनं भ्रमानं आपण व्यापले जातो.
एखादं मोठं झाड असतं, झाडाचं खोड असतं, अंधारात आपल्याला नीट कळत नाही, असं वाटतं की भूत आहे. मग काय, आपण घाबरून जातो. सगळे भास आहेत. समोर पाणी असतं, पण आपल्याला वाटतं काच आहे, आपण चालत जातो आणि पाण्यात पडतो. किंवा जुन्या काळचं उदाहरण देऊन समर्थ म्हणतायत, सभा असते पण आरशामध्येही सभा दिसत असते. आपण आरशाकडे पाहतो आणि वाटतं सभेकडे पाहतोय. आजच्या जगातही असं होतं पहा. आपण एखाद्या दुकानात जातो, काच इतकी स्वच्छ असते की आपल्याला कळतच नाही की तिथं काच आहे आणि आपण जाऊन धडकतो. आपल्याला भ्रम होतो की वाट रिकामी आहे, पण मध्ये पारदर्शक काच असते. समर्थ अशाच पद्धतीची उदाहरणं देऊन आपल्याला भ्रमाचं स्वरूप समजावून सांगतायत. ते म्हणतात, एखाद्या ठिकाणी चुकून आपण शिरतो आणि वाट चुकतो, म्हणजे दरवाजा आपला चुकतो, किंवा एक आहे तर भलतंच आपल्याला काहीतरी वाटतं, एक सांगितलं जातं तर वेगळंच काहीतरी समजतं, किंवा एक काहीतरी दिसतं आणि भलतंच ते आहे अशी आपली कल्पना व्हायला लागते. एक दिसता एक उठे या नाव भ्रम. अजूनही समर्थ दृष्टांत देत आहेत. ते पुढे काय म्हणतायत पहा. आता जे जे देई जेते ते ते पुढे पावी जेते, मेले माणूस भोजना येते या नाव भ्रम. आपण जे आत्ता दान करू ते पुढच्या जन्मी आपल्याला परत मिळेल असं वाटतं आपल्याला, किंवा मेलेला माणूस जेवायला येईल असं वाटतं. हे सगळे भ्रम आहेत असं समर्थ म्हणतायत. या जन्मीचे पुढीले जन्मी काही एक पावेन मी, प्रीती गुंतली मनुष्याचे नामी या नाव भ्रम. अगदी स्पष्ट ओव्या आहेत. आत्ता या जन्मात काहीतरी मी केलं तर ते मला पुढच्या जन्मात मिळेल असं वाटणं हा भ्रम आहे असं म्हणतात समर्थ. स्पष्टच आहे. आत्ता इथे जर ज्वारी पेरली तर ज्वारीचं पीक आत्ता येणार आहे. मागच्या जन्मी मी अमुक जागेचा मालक होतो म्हणून या जन्मी त्या जागेवर मालकी गाजवता येत नाही. त्या त्या जन्माचं त्या त्या जन्मामध्ये. हां, आपल्याबरोबर आपलं कर्मफळ येईल हे निश्चित आहे, पण ती गोष्ट आपल्याबरोबर येत नाही. मागच्या जन्मी वापरलेला बिछाना या जन्मी आपल्याला मिळणार नाही. मागच्या जन्मी वापरलेला पैसा या जन्मी मिळणार नाही. तसंच जे पूर्वी केलेलं आहे ते परत आपल्याला मिळत नाही. या जन्माचं पुढच्या जन्मी आपल्याला मिळेल अशी भावना त्यामुळं भ्रमामध्ये मोडली जाते. समर्थ म्हणतायत, प्रीती गुंतली मनुष्याचे नामी या नाव भ्रम. माणसाच्या नावात प्रेमानं गुंतून राहणं म्हणजे भ्रम आहे. माणसाच्या नावात प्रेमानं गुंतणं म्हणजे काय? तो माणूस आपला आहे असं घट्ट मनाशी मानणं हाच खरा भ्रम. प्रेमानं त्याच्यामध्ये गुंतून जाणं हा खरा भ्रम.
समर्थ म्हणतायत, मेले मनुष्य स्वप्न आले, तेणे काही मागितले, मनी अखंड बैसले, या नाव भ्रम. हे उदाहरणसुद्धा आपल्या आजूबाजूला घडताना आपण पुष्कळ वेळा पाहतो. आपतेष्ट कुणीतरी मरतो, स्वप्नामध्ये तो येतो आणि काहीतरी मागतो. आता यानं मागितलंय तर हे याला द्यावं लागेल, अशा पद्धतीच्या विचारांनी मन अस्वस्थ होऊन जातं. ती गोष्ट मनातून काही केल्या जात नाही. आजोबा असं सांगतायत, पणजोबा असं सांगतायत, वडील असं सांगतायत वगैरे वगैरे. मनात ती गोष्ट अखंडपणे चालत राहते. समर्थ म्हणतायत, हा सगळा भ्रम आहे. अवघे मिथ्या म्हणून बोले आणि सामर्थ्यावरी मन चाले, ज्ञाते वैभवे दपटले या नाव भ्रम. समर्थ म्हणतायत, तोंडानं सगळं म्हणायचं की काय भ्रम आहे आणि काय खरं आहे, पण मनातून मात्र अधिकाराची आणि ऐश्वर्याची हाव धरायची. ज्ञानी असून सुद्धा वैभवानं किंवा श्रीमंतीनं दडपून जायचं, नमून जायचं, हा सगळा भ्रम आहे. कर्मठपणे ज्ञान विटे का ज्ञातेपण बळे भ्रष्टे, कोणी एक सीमा फिटे या नाव भ्रम. देहाभिमान कर्माभिमान ज्यात्याभिमान कुळाभिमान ज्ञानाभिमान मोक्षाभिमान या नाव भ्रम. किती स्पष्ट आणि परखडपणे समर्थांनी सांगितलंय पहा. हे सगळं काही भ्रमामध्ये येतं. कर्मठपणामुळं आपल्याला आवड आणि नावड निर्माण होते आणि ती ज्ञानाच्या बाबतीत सुद्धा होते असं समर्थ म्हणतायत. तसंच ज्ञानामुळं आपण जबरदस्तीनं आचारभ्रष्ट होतो. कर्मठपणा, सनातनीपणा यांची सीमा न ठेवणं, व्यवहाराच्या मर्यादा ओलांडणं हे केवळ भ्रमामुळं होतं. मला ज्ञान झालेलं आहे हा भ्रम याच्यासाठी कारणीभूत आहे. पुढे तर समर्थ भ्रमाची यादीच देतात. देहाभिमान, कर्माभिमान, जात्याभिमान, कुळाभिमान, ज्ञानाभिमान, मोक्षाभिमान. प्रत्येकाला आपल्या देहाचा भ्रम आहे की माझाच देह उत्तम आहे. जे काही आपल्या देहामध्ये आहे त्याबद्दलचा भ्रम आहे. हातून जे काही कर्म घडतं त्याबद्दलचा अभिमान आहे. आपल्या जन्माबद्दलचा, कुळाबद्दलचा अभिमान आहे. आपल्या ज्ञानाबद्दलचा अभिमान आहे आणि आपण मोक्षाच्या वाटेवरती आहोत याचाही अभिमान आहे की मी कसा मोक्षाच्या वाटेवर, मी कसा साधक, मी कसा परमार्थी वगैरे वगैरे.
जिथे अभिमान आहे तिथे भ्रम असलाच पाहिजे आणि अभिमान आहे तर आपण भ्रमातच आहे. अजूनही समर्थ दृष्टांत देतायत पहा. ते म्हणतात, कैसा न्याय तो न कळे, केला अन्याय तो नाडळे, उगाच अभिमाने खवळे या नाव भ्रम. मागील काही आठवेना, पुढील विचार सुचेना, अखंड आरूढ अनुमाना या नाव भ्रम. प्रचिती विण औषध घेणे, प्रचित नसता पथ्य करणे, प्रचिती विण ज्ञान सांगणे या नाव भ्रम. फळश्रुती विण प्रयोग, ज्ञाने विण नुसता योग, उगाच शरीरे भोगीजे भोग या नाव भ्रम. ब्रह्मा लिहितो अदृष्टी आणि वाचून जाते सटी, ऐशा प्रकारीच्या गोष्टी या नाव भ्रम. उदंड भ्रम विस्तारला, अज्ञानजनी पैसावला, अल्पसंकेते बोलीला कळावया कारणे. अनेक प्रकारचे भ्रम आहेत. समर्थ शेवटी म्हणतायत की काही थोडासा संकेत म्हणून इथे सांगितलेला आहे. काय सांगितलंय पहा त्यांनी. न्याय कोणता ते कळत नाही, अन्याय काय तेही कळत नाही, कुठे अन्याय घडला तर ते लक्षात येत नाही. हा सगळा भ्रम. मागचं काही आठवत नाही, पुढे काय करायचं ते सुचत नाही, मनात मात्र नुसत्या कल्पनांवर कल्पना येत जातात. ज्या औषधाबद्दल अनुभव नाही ते औषध घ्यायचं, किंवा अनुभव नाही पण दुसऱ्याला पथ्य करायला सांगायचं किंवा स्वतः करायचं. स्वतःला अनुभव नाही आणि जगाला मात्र ज्ञान सांगायचं, हाही भ्रमच आहे. समर्थ म्हणतायत फळश्रुती विण प्रयोग. प्रयोग कशासाठी आपण करत आहे तेच माहीत नाही आणि उगाच प्रयोग करणं किंवा ज्ञाने विण नुसता योग. ज्ञान नाही, जीवा शिवाचा संगम नाही आणि शरीराला मात्र योगाचे कष्ट, असा योग काहीही कामाचा नाही. समर्थ म्हणतात उगाच शरीरे भोगीजे भोग या नाव भ्रम. शरीर आहे ना तर भोग घेत सुटायचं, भोगच भोगत राहायचं आणि भोगांमध्येच मरून जायचं, हाही भ्रमच आहे. ब्रह्मा लिहितो अदृष्टी आणि वाचून जाते सटी. म्हणजे आपल्याकडे एक समजूत आहे पहा की बाळाच्या कपाळावरती ब्रह्मदेव भविष्य लिहितो आणि नंतर सटवाई ती वाचून जाते. समर्थ म्हणतायत अशा गोष्टींवर विश्वास ठेवणं म्हणजे भ्रम आहे. असे भ्रम अनेक प्रकारचे आहेत. उदंड भ्रम विस्तारिला, अज्ञानजनी पैसावला. अज्ञानी लोकांमध्ये असे भ्रम पसरून आहेत. अल्पसंकेते बोलीला कळावया कारणे. भ्रम म्हणजे नेमकं काय हे लक्षात यावं म्हणून थोडीफार उदाहरणं दिली असं समर्थ म्हणतायत. समासाच्या शेवटी विषय पहा कुठे जात आहे. भ्रमरूप विश्व स्वभावे, तेथे काये म्हणून सांगावे, निर्गुण ब्रह्मा वेगळे अघवे भ्रमरूप.
एक निर्गुण परब्रह्म सोडलं तर बाकी सगळं भ्रमामध्ये येतं. आपला मीच जिथे मुळात भ्रमरूप आहे, तर आपण जी जी भ्रमांची उदाहरणं पाहिली ती सगळी या मीच्या अधिष्ठानावरचीच आहेत. हा मीच मुळात खोटा आहे, आपल्या देहबुद्धीचा आहे, आपल्या जीवभावाचा आहे. सत्य जर काही असेल तर केवळ आणि केवळ आपलं स्वरूप आहे, आपला आत्मा आहे. समर्थ म्हणतायत अवघं विश्व भ्रमरूप आहे, त्याच्याबद्दल किती सांगणार? एक परब्रह्म सोडल्यास बाकी सगळं भ्रमरूप आहे. एवढंच नाही, पुढे ते म्हणतात, ज्ञात्यास नाही संसार ऐसे बोलती अपार, गत ज्ञात्याचे चमत्कार या नाव भ्रम. आत्मज्ञानी महापुरुषाला संसाराचा स्पर्श नाही असं आपण म्हणतो, पण त्यानं देह ठेवल्यानंतर मात्र त्याचे चमत्कार आपण सांगायला जातो. समर्थ म्हणतायत हाही भ्रम नव्हे का? तो मुळात देहातच नाही तर त्याचे चमत्कार कसले सांगता? येथे आशंका उठिली. आता इथं श्रोत्याच्या मनात प्रश्न आला. येथे आशंका उठिली, ज्ञात्याची समाधी पूजिली, तेथे काही प्रचित आली किंवा नाही? तैसेची अवतारी संपले, त्यांचेही सामर्थ्य उदंड चाले, तरी ते काय गुंतले वासना धरुनी. ऐसी आशंका उद्भवली, समर्थे पाहिजे निरसिली, इतुकेन हे समाप्त झाली कथा भ्रमाची. समर्थ म्हणाले की आत्मज्ञानी पुरुषाला संसाराचा स्पर्श असत नाही असं आपण म्हणतो, पण त्यानं देह ठेवल्यानंतर मात्र त्याचे चमत्कार सांगायला लागतो. हा सगळा भ्रम आहे. त्याच्यावरती श्रोत्याच्या मनात शंका आलेली आहे की आत्मज्ञानी पुरुषाची तर समाधी केली जाते, ती पूजली जाते, मग त्यावेळी तिथे त्याच्या अस्तित्वाची प्रचिती आहे की नाही? शिवाय पूर्वी काही अवतार होऊन गेले, त्यांचंही सामर्थ्य आज अनुभवाला येतं. आता हे जर खरं असेल तर त्यांचं सामर्थ्य अनुभवाला यायला त्यांनी वासना शिल्लक ठेवली होती का? का ते तिथे गुंतून आहेत असं समजायचं? अशा प्रकारचे हे प्रश्न आहेत. याचं उत्तर अर्थातच पुढच्या समासात आलेलं आहे. भ्रमाबद्दल विवरण करून झालं, पण समासाच्या शेवटी हा प्रश्न घेऊन इथे समास समाप्त केला आहे. ऐसी आशंका उद्भवली, समर्थे पाहिजे निरसिली, इतुकेन हे समाप्त झाली कथा भ्रमाची. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे भ्रमनिरूपण नाम समास सहावा. श्रीराम.
आता हा उपस्थित झालेला प्रश्न आणि त्याचं उत्तर हा सगळा विषय पुढच्या सातव्या समासामध्ये आलेला आहे. त्या समासाचं नाव आहे सगुण भजन. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.